राज्याच्या काही भागात पंचवीस फेब्रुवारीपासून पुढचे तीन दिवस पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यांना आजपासून पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. म्हणजे या भागात वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडायची शक्यता आहे. यासोबतच मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये देखील विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर कोकणात हवामान कोरडं राहील. पश्चिम महाराष्ट्रातल्या वातावरणात मात्र आर्द्रता राहील असंही पुणे हवामान विभागाने सांगितलं आहे. पावसाच्या शक्यतेमुळे विदर्भ आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये पंचवीस ते सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत तीन दिवस ढगाळ वातावरण असेल. यामध्ये जालना, नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यात रविवार ते मंगळवारपर्यंत ढगाळ वातावरण राहून तुरळक ठिकाणी गडगडाटासह किरकोळ पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. हिवाळा संपतोय आणि उन्हाळ्याची चाहूल लागते. याला एका ऋतूकडून दुसऱ्या ऋतूकडे जाणारा संक्रमणाचा काळ म्हटलं जातं. या काळात वेगवेगळ्या वाऱ्यांच्या प्रवाहामुळे महाराष्ट्रातील मराठवाडा, विदर्भ आणि मध्य प्रदेशातल्या काही ठिकाणी गडगडाटासह विजा चमकून गारांचा पाऊस कोसळत असल्याचं तज्ज्ञ सांगतात. दुसरीकडे मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये हवामानात बदल होतोय आणि कमाल तापमानाचा पारा वाढतोय. नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली आणि कोकणातल्या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे पहाटेचं किमान तापमान चौदा तर कमाल तीस ते बत्तीस अंश नोंदलं जात आहे. ही तापमानं जवळपास सरासरी इतकी किंवा त्यापेक्षा कमी आहेत.